मी प्राथमिक शिक्षक आहे. 2012पासून देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा याच्या जनजागृतीसाठी, प्रचार प्रसारासाठी आणि तो इतिहास जतन करून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत आहे. देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाच्या अंतर्गत. या अभियानांतर्गत मी अनेकदा भिडेवाडा स्वच्छता अभियान राबवलं आहे 2012पासून. त्यानंतर 2015 साली भिडेवाड्यातलं त्या शाळेतलं मोडकळीस आलेल्या ह्या ह्या जगाच्या इतिहासातलं पहिलं आणि शेवटचं ऐतिहासिक कवी संमेलनाचं मी आयोजन केलं होतं 13 जुलै 2015 रोजी. त्यावेळी परमिशन, आतमध्ये जायला परमिशन नव्हती, पण गनिमी कावे करून आम्ही गनिमी काव्याने आम्ही 15-20 कवी जाऊन तिथं सारवण वगैरे काढलो, स्वच्छता केली होती आणि तिथं कवी संमेलन घेतलं होतं. 2012 साली भिडेवाडा बोलला ही मी कविता भिडेवाड्यात बसून लिहिली होती आणि ती कविता घेऊन मी अनेक शाळा महाविद्यालयात जायचो आणि तिथं शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापकांना एकत्र करून त्या मोडकळीस आले देशातील मुलीच्या पहिल्या शाळेची जी मोडकळीस आलेली अवस्था आहे, जीर्ण झालेली, ती शिक्षकांना विद्यार्थी सांगून जनप्रबोधनाचं आणि जागृतीचं काम करत होतो. हे करत असताना एक दिवस असा आला, बातमी आली की भिडेवाडाच पाडला. मग ज्या चळवळीशी आपण 2012पासून आहोत संपर्कात, ज्या चळवळीत आहोत, तो उद्देशच आपला नष्ट झाला किंवा मग खूप अस्वस्थ झालं. त्यानंतर मग तो भिडेवाडा पाडला, तिथं आता राष्ट्रीय स्मारक करतील भव्य दिव्य, पण मग मूळ भिडेवाडा तर आता आपल्याला बघायला मिळणार नाही. भिडेवाडा म्हणण्यापेक्षा भिडेवाड्यात भरणारी जी मुलींची पहिली शाळा होती, जी वास्तू होती, की ज्या वास्तूला क्रांतीसूर्याचे, ज्ञानज्योतीचे पदस्पर्श झाला, तिथे एवढं भव्य स्त्री शिक्षणाचं जे बीज रोवलं गेलं, ते कारणच नष्ट झालं ना. मग आता इथून तुम्ही जर गुगलवर गेला तर फार काही भिडेवाड्याविषयी माहिती उपलब्ध नाही आहे. त्यामुळे मग आता हा इतिहास पुढच्या पिढीला कसा कळणार? मग तो जतन करावा लागेल. मग ते जतन करण्याचं सगळ्यात प्रभावी माध्यम मला एक साहित्यिक म्हणून कविता वाटलं, म्हणून मी भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धेचं आयोजन केलं आणि 700-800 कविता आल्या. आता भिडेवाडा या विषयावर हजारो कवी लिहित आहेत. त्याचा आंतरराष्ट्रीय काव्यसंग्रह, प्रातिनिधिक काव्यसंग्रह येईल त्यामध्ये. हे सगळं करून झाल्यानंतरही आपण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय कवी संमेलन आयोजित करतो ह्याच विषयावर. हजारो कवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ, गुजरात आणि तेलंगणा अशा 6 राज्यातून कवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. फुले फेस्टिवलमध्ये 6 ते 7 राज्यातील कवी आणि परदेशातील 2 ते जवळपास दुबईवरून आपल्या कवी संमेलनाचं, आपल्या फुले फेस्टिवलचं उद्घाटन अबुधाबीचे कवी करणार आहेत, मनोज भारशंकर.
4 दिवस ठेवलेला हा फुले फेस्टिवल 2 जानेवारी ते 5 जानेवारी असा सकाळी 9 ते रात्री 9 असा 12 तास SN Joshi सभागृहात होणार आहे. या 4 दिवसामध्ये कवींना चहा, नाश्ता आणि दुपारचं जेवण मोफत असणार आहे. फेस्टिवलसाठी सर्वांना खुला प्रवेश आहे, कसलीही प्रवेश फी नाही. आणि या 4 दिवसामध्ये 600 कवी म्हणजे जवळपास दररोज 150 कवी, 12 तास आपण ठेवले ना, सकाळ ते संध्याकाळ 150 कवी दररोज होतील. त्यानंतर गझल मुशायरा ठेवलेला आहे आपण भिडेवाडा याच विषयावर. मग दररोज 150 कवी होतील. ते 150 कवींच्या प्रत्येक 2-3 कवींचे स्लॉट झाल्यानंतर मध्ये एक पात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, सांगीतिक पोवाडे आणि या सगळ्यांचा विषय मात्र एकच असणार आहे, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा. अशा सर्व प्रकार आमचा उद्देश एकच आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला पुन्हा उजाळा मिळावा आणि या देशामध्ये त्यांचं कार्य पुन्हा उजागर व्हावं आणि देशातील मुलींची पहिली शाळा जी आता नामशेष झाल्यासारखी वाटते, पण ती पुस्तकातून कवितेतून आम्ही जतन करून ठेवली आणि पुढच्या पिढीपर्यंत तो इतिहास पोचावा यासाठी सगळा फुले फेस्टिवलचा खटाटोप आहे. आणि या पुण्यात, ज्या पुण्यात फुलेंना नेहमीच नाकारलं गेलं, उपेक्षित ठेवलं गेलं, या पुण्यामध्ये फुले जिंकले पाहिजेत असं आम्हाला शिक्षक म्हणून मनापासून वाटतं. म्हणून पहिल्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचं आयोजन आम्ही केलेलं आहे.